नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती म्हणजे अशी, तुम्ही पाहिलंच असेल कव्हरवर तुमचे जे काही बँक अकाउंट आहे त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आहे. बघा, जर आता आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर येणाऱ्या कालावधीमध्ये म्हणजेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये एक तर तुमची लाडकी बहीण योजना जी आहे ती तुम्हाला ह्या ठिकाणी सुरूच राहणार आहे किंवा मग महालक्ष्मी योजना म्हणून एक नवीन योजना ह्या ठिकाणी महिलांसाठी राबवली जाऊ शकते. आता जे सरकार येईल ते सरकार कोणता निर्णय घेतं त्यावर ते सर्वस्वी डिपेंड आहे किंवा कोणतं सरकार येतं त्यावर ते सर्वस्वी निर्भर आहे. जर आपण आता ह्या ठिकाणी पाहिलं, समजा लाडकी बहीण योजनेसाठी महायुतीचं जर सरकार आलं तर लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन हजार शंभर रुपयांची आता रक्कम जी आहे ती वाटप होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि पुढे जर आपण पाहिलं, समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये दिले जातील आणि यामध्ये महालक्ष्मी योजना म्हणून एक नवीन योजना जी आहे ती महिलांसाठी सुरू केली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला दर महिन्याला तीन हजार रुपये जे आहेत ते वाटप केले जाणार आहेत आणि दर महिन्याच्या एक तारखेला तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा होतील असं देखील स्वतः जर आपण पाहिलं ऑपोजिशन लीडर लोकसभा राहुलजी गांधी यांनी जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, आता संपूर्ण माहिती तुम्हा सर्वांना माहिती आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भाचे की पैसे जे आहेत ते लवकरच वाटप होणार आहेत. लवकरच म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यातच वाटप होणार असल्याचं स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जाहीर केलं आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर राहुलजी गांधी यांनी देखील एक तारखेला पैसे येतील म्हणून जाहीर केलेलं आहे. आता कुठलं सरकार येतं त्यावर ते सर्वस्वी डिपेंड आहे, आधारित आहे. परंतु कुठलीही योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा मग महालक्ष्मी योजना असेल, त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुमचं अकाउंट, बँक अकाउंट तुमचं कोणत्या बँकेत आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण या योजनेचे पैसे घ्यायचे असतील, सरकार जे तुम्हाला पैसे पाठवणार आहे ते पैसे जर तुमच्या अकाउंटला जमा व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुमच्याकडे अकाउंट असणं महत्त्वाचं आहे, बँक अकाउंट. आता यामध्ये कोणत्या बँकेचं अकाउंट चालतं, कोणत्या बँकेचं अकाउंट चालत नाही या संदर्भाची माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडनं कुठली जी काय अपडेट आहे ती मिस होणार नाही. त्यासोबतच सर्वांनी हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही महत्त्वाची माहिती जी ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर बघा, आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, सोनम पवार, सोनम ताईंनी ह्या ठिकाणी कमेंट केलेली, लाडक्या बहिणी आहेत, भगिनींनी ह्या ठिकाणी कमेंट केलेली. बघा, आधी बँक ऑफ महाराष्ट्र होती, त्यात पैसे पडले नाही म्हणून पोस्ट बँक अकाउंट ओपन केला आहे दादा, माझी पण मला पैसे आले नाही तर काय करावं लागेल? पाहू शकता बघा, या ठिकाणी भरपूर महिला आहेत ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत, त्या महिलांचा या ठिकाणी गोंधळ झालेला आहे की आम्ही अर्ज भरलेला आहे, अर्ज भरून देखील आम्हाला पैसे मिळाले नाहीत. मग त्यांनी बघा, आता या सोनमताईंचं देखील या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बँक ऑफ महाराष्ट्रात अकाउंट होतं, ते अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असताना देखील त्यांचे पैसे आले नाहीत. मग त्यांनी नवीन अकाउंट त्या ठिकाणी ओपन केलं पोस्ट बँकमध्ये, म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँक, त्यालाच आपण I P P B देखील म्हणतो, I P P B account. ठीक आहे, हे उघडण्यासाठी मी तुम्हाला सतत सांगत असतो, कारण चोवीस तासात तुमचं ते लिंक होऊन जातं आधार कार्ड. तर बघा, हे अकाउंट त्यांनी ओपन केलं आहे तरी देखील त्यांना पैसे आले नाहीत. आता बघा, याचं महत्त्वाचं कारण काय, तर ते आपण ह्या ठिकाणी सुरुवातीला सोनमताईंना देखील सांगतोय. जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त तुम्ही यस लिहून पाठवा, म्हणजेच मला कळून जाईल की तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला आहे, तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचलेली आहे. त्यासोबतच सोनमताईंच्यासोबत महाराष्ट्रातील तमाम ज्या काही महिला भगिनी आहेत ज्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आपण आता ह्या ठिकाणी देणार आहोत. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. बघा, समजा यामध्ये तुमचा जो काही अर्ज आहे तो समजा सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला जर भरला असेल तर अजूनपर्यंत हे जे काही अर्ज आहेत ते मंजूर झालेले नाहीत, मंजूर झालेले नाहीत. आणि जर तुमचा अर्ज मंजूर असेल, जर तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुमचं आधार सीडिंग जे आहे ते केव्हा झालं त्यावर ते सर्वस्वी डिपेंड आहे. जर समजा तुमचं आधार सीडिंग जे आहे ते ऑक्टोबरच्या नंतर झालं, समजा पंधरा ऑक्टोबरच्या नंतर तुमचं आधार सीडिंग जर झालं असेल तर आचारसंहिता लागलेली होती आणि हे जे काही पैसे वाटप आहे ते जवळपास सहा ते सात तारखेलाच बंद झालेलं आहे. सहा सात ऑक्टोबरलाच पैसे वाटप जे ते त्या ठिकाणी बंद झालेलं आहे. त्यामुळे आता नवीन जे काही पैसे तुम्हाला वाटप होतील त्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे येऊ शकतात. कारण बघा, तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक नसेल, आधार सीडिंग नसेल किंवा मग अजूनही काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सविस्तररित्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला जे काही सोल्युशन असू शकतं ते तुम्हाला सांगतोय, सोनमताईंना देखील आणि तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनींना देखील. तर बघा, तुमचं अकाउंट इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये अतिशय उत्तम केलं आहे. तुम्ही चोवीस तासात तुमचं लिंक झालेलं असेल, आधार सीडिंग तुमचं झालं असेल, परंतु हप्त्याचे जे काही पैसे ते ऑक्टोबरच्या तारखेनंतर म्हणजेच ऑक्टोबरच्या महिन्यानंतर आता पाठवलेले नाहीत, कारण आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता संपणार आहे. आचारसंहिता संपली की लगेच तुम्हाला पुढचे जे काही पैसे ते वाटप होणार आहेत. त्यासाठी आचारसंहिता संपणं गरजेचं आहे. आचारसंहिता संपली की तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते येऊन जाणार आहेत, त्याबाबत काळजी करायची नाही आहे. आता महत्त्वाचा प्रश्न उरतो, मग बँक अकाउंट कुठलं चालेल? तर बघा, बँकेत जर आपण पाहिलं तर बँक ऑफ महाराष्ट्र देखील तुमचं चालणार आहे, नंतर इंडियन पोस्ट पेमेंट बँक देखील चालणार आहे. यामध्ये बघा, लिस्ट द्यायला गेलं तर खूप मोठी लिस्ट आहे, कोणतं अकाउंट चालणार आहे कोणतं चालणार आहे म्हणून. तर बघा, एस बी आय चालेल म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया चालेल, बँक ऑफ महाराष्ट्र चालेल, बँक ऑफ इंडिया चालणार आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया देखील चालणार आहे, नंतर बँक ऑफ बडोदा देखील चालणार आहे आणि प्रायव्हेट बँक्स, मग त्यामध्ये आपण जर घेतलं तर टॉपची बँक आहे एच डी एफ सी, हे देखील चालतं, I C I C I ठीक आहे, हे देखील चालतं, ॲक्सिस बँक चालतं, नंतर I D F C चालतं. भरपूर अशा बँका आहेत. प्रायव्हेटमध्ये आपण गेलो किंवा सरकारी बँकांमध्ये गेलो तर भरपूर बँका आहेत, त्या बँकेचं अकाउंट तुमचं चालत असतं. भरपूर महिलांना तोच प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे एक महत्त्वाचं लक्षात घ्या, जे बँक चालणार नाही तीच तुम्हाला सांगतोय. सर्वच बँका चालतात, फक्त एक महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, एक तर इंडियन पोस्टाचं बघा, पोस्टाचं एक अकाउंट असतं ज्यामध्ये तुम्हाला पासबुक मिळतं.
पासबुक मिळतं, ते ऑफलाईनचं अकाउंट असतं, ऑफलाईनचं, त्यामध्ये ऑनलाईन कुठले व्यवहार तुम्हाला करता येत नाही. एक पासबुक असतं, त्यामध्ये तुम्ही सेविंग्स करू शकता, ते ते एक अकाउंट तुमचं चालणार नाही आहे. दुसरं म्हणजे महत्त्वाचं की ज्या बँकांना, ज्या बँक असतील, ज्या बँकांचे तुमच्या ब्रांचमध्ये म्हणजे ज्या शाखेत तुमचं अकाउंट असेल तर त्याला I F S C code असेल तर त्याच बँकेत अकाउंट उघडून घ्या, म्हणजेच तुमच्यासाठी ते फायद्याचं असेल. दुसरं म्हणजे सर्वांनी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड सीडिंग जे आहे ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सर्व महिलांनी मगी महिला भगिनींनी करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पैसे यायला कुठलीही अडचण होणार नाही, कारण पैसे जे आहेत ते आता ह्या ठिकाणी लवकरच पाठवले जाणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर सर्वांनी आधार सीडिंग करून घ्यायचे. आता बघा पुढे सोनमताईंनी काय म्हटले, thank you so much दादा, खूप छान समजून सांगितलं तुम्ही. तर बघा तुमचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो सोनमताई, सोनम पवारताई, आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे देखील खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो. तुमचा आपल्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद आहे, खूप चांगला रिप रिस्पॉन्स आहे, खूप चांगला सपोर्ट आहे. त्यामुळे आपल्या चॅनलचे जे काही व्हिडिओ आहेत ते त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचतात. त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाची जी काही माहिती ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येत असते तुमचा चांगला सपोर्ट असल्यामुळे. तर बघा नेहमीप्रमाणेच मी तुमच्यासाठी खूप छान जी काही माहिती ती घेऊन येत राहणार आहे आणि तुम्हाला योग्य ती माहिती, योग्य ते मार्गदर्शन जे आहे ते त्या ठिकाणी करणारच आहे. मग आता ह्यामध्ये जर आपण पाहिले तर लाडकी बहीण योजना जी आहे ती असेल किंवा ला महालक्ष्मी योजना असेल, संपूर्ण ज्या काही योजना आहेत त्या योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे आणि संपूर्ण समजून अतिशय खरी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी सोनमताईंनी विचारलेला प्रश्न होता, अजून एक तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा सायलीताईंनी देखील विचारलेला प्रश्न आहे, Sayali Kashte, I C I C I आहे चालेल ना दादा? तर बघा मी सर्वांना सांगू इच्छितो, सर्व लाडक्या बहिणींना, सर्व माता भगिनींना, तमाम माता भगिनींना, तुम्हाला मी आता ज्या काही बँका सांगितल्या आहेत त्या चालणारच आहे, फक्त कोणत्या चालणार नाही ते देखील मी तुम्हाला क्लिअरली सांगून टाकलेलं आहे. पोस्टाचं जे काही ऑफलाईनचं पासबुक असतं ते अकाउंट तुमचं चालणार नाही आणि शक्यतोवर तुमचं जे काय अकाउंट आहे ते I F S C code असलेल्या ब्रांचला म्हणजेच बँकेला उघडून घ्या. तुमच्या आता जर आपण पाहिलं तर भरपूर अशा बँका आहेत ज्या लोकल म्हणजेच ग्रामीण भागात देखील त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही शाखा आहेत त्या आहेत, त्यामध्ये तुमचं अकाउंट तुम्ही उघडू शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्यासाठी ते उत्तम राहील. चांगल्या बँकेत जर तुमचं अकाउंट असलं तर पैसे येण्यासाठी कुठली अडचण होणार नाही. पैशांचं काय असतं, एक वेळेस पैसे आले तर ते येतच राहतात, पण जर पैसे आले नाहीत, पैसे एक वेळेस वापस गेले तर ते सरकारी काम आहे, मग त्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी ज्या आहेत त्या पैसे येण्यासाठी होऊ शकतात. त्यासाठी लवकरात लवकर चांगल्या बँकेत अकाउंट उघडून घ्या. तुमचं आधार सीडिंग जे आहे ते करून घ्या. आधार सीडिंग होत नसेल तर सोपा पर्याय तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. हे अकाउंट उघडण्यासाठी जवळच्या पोस्टात जा, त्यांना पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे सांगा, ते उघडून देतील. त्यामध्ये तुमचं चोवीस तासात आधार लिंक होऊन जातं आणि तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. लवकरच तुमच्या पुढचा हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे, तो जसाच वाटप होईल, कोणतीही तारीख डिक्लेअर होईल ती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. बघा मी तुमच्या सर्व कमेंट्स वाचत असतो, तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारायच्या आहेत, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर सर्व माता भगिनी महिलांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.